22 ऑगस्ट. समाधानाचे शास्त्र प्रपंचापासून शिकता येत नाही. प्रत्येकाला असे वाटते की मी कोणाची निंदा करीत नाही, धर्माने वागतो, तरी मी दुःखी आणि वाईट माणसे सुखात वावरताना दिसतात, हे कसे काय? अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्याही मनात आल्या वाचून राहत नाही. नामाचा विटाळ ज्याने मानला तो सुखी दिसावा व नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे, यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे, अशीही पुष्कळांना शंका येते. खरोखर याचे वर्म जर आपण पाहिले तर आपणास असे आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यामी दुःखात बुडलेले असतात. विषय त्यांना पुष्कळ मिळाले, पण त्यामुळे मनाची शांती लाभली तर उपयोग. दोन रस्ते लागले, त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणारा नव्हता व दुसरा खडकाळ व काट्याकुट्याचा होता पण तो गावाला नेणारा होता. तर कोणता रस्ता आपण धरायचा? भगवंताकडे जाणाऱ्या जगातील लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितले आहेत, एक सांख्यमार्गी व दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियावर ताबा चालतो ते जन्मापासून तयार असतात, ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजे आपल्यासारखे सामान्यजन, ते कर्मयोगी होत. सांख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म व उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा व सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडे चटदिशी पोहोचतो, पण आपण मात्र क्रमाक्रमाने जातो. सामान्य माणसाचा मग मार्ग कोणता? तो मार्ग असा, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा. पण सृष्टीमधील सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे. आपल्या मनासारख्या गोष्टी घडून आल्या तरी आपले असमाधान कायम राहतेच, याला काय करावे? बरे, 10 माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण विचारले तर ती माणसे 10 निरनिराळी कारणे सांगतील. यावरून असे दिसते की जगातील कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही. समाधानाचे शास्त्र निराळेच आहे, ते प्रपंचापासून शिकता येत नाही. ज्याच्याजवळ अगदी थोडे आहे त्याच्यापासून तो ज्याच्याजवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत प्रत्येकाजवळ काहीतरी कमी असणारच.
पण मजा अशी की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्याजवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे, म्हणून त्याचे दुःख कायम राहते. भगवंता वाचून असणारे वैभव व ऐश्वर हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. काळजी जितकी आपल्याला मारते तितकेच नाम आपल्याला तारते. तरीसुद्धा आपल्याला काळजीची आवड आहे आणि नामाची नाही. याला उपाय म्हणजे नाम सतत घेणे. जय श्रीराम.